नमस्कार बंधू भगिनींनो, तर आज आहे आमच्या अन्विताचं अन्नप्राशन. ही आहे आमची अन्विता, थोडीशी नाराज नाराज दिसत आहे. बाई रडू नाही, इकडं बघ इकडं बघ. आणि ही आहे अन्विताची मम्मी. आता बघा इथं आम्ही अन्नप्राशनसाठी जे साहित्य आणलं आहे त्याचं माहिती तुम्हाला सांगतो. आता हे आहेत ह्या प्लेटमध्ये आहे ज्यूस. आता ज्यूसमध्ये मित्रांनो हे आहे पायनॅपल ज्यूस, हे आहे वॉटरमेलन म्हणजे टरबूज ज्यूस, आणि त्याच्यानंतर हे पपई पपई ज्यूस, आणि हे चिक्कूचं ज्यूस आहे, हे खरबूजचं आहे खरबूजचं ज्यूस, आणि हे आहे मोसंबी ज्यूस मित्रांनो. त्याच्यानंतर ह्या प्लेटमध्ये आहे इथे पेढा आहे, गुलाबजामुन, रसगुल्ला, हे आहे रसमलाई, बासुंदी, ही आहे लस्सी आणि ही आहे जिलेबी. त्यानंतर इकडे आहे हे आहे बदाम शेक आणि हे आहे ॲपल ज्यूस. इकडे काजू आणि बदाम ठेवलेले आहेत, Ice cream, chocolate, black forest pastry आहे, ॲपल आहे आणि बर्बन बिस्किट आहे. तर आता आपण अन्नप्राशनला सुरुवात करणार आहोत. शुभांगी सुरू कर. माझ्या अन्विताला प्रत्येक आता काय खाऊ घालणार आहे तू? हे काय?
बासुंदी.
बासुंदी. सुरुवात बासुंदीपासून. पिल्लू बासुंदी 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 खाते का? खाते खाते खाते. आय हाय हाय हाय. हा बासुंदी खाल्ली आहे. हां आता दुसरं काय देणार? दुसरा घे. आता पेढा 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 आणि बासुंदी जवळजवळ सेमच आहे.
थोडासा पेढा.
हा हा हाय हाय, आवडला पेढा, आवडला पेढा, आवडला आहे ना? आवडला पेढा तुला बेटा? हा आमच्या अन्विताला पेढा आवडलेला दिसतो. आता काय घेणार? चिक्कू ज्यूस, चिक्कूचा ज्यूस. हा चिक्कूचा ज्यूस खावा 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 खावा. आवडला चिक्कूचा ज्यूस? आवडला आवडला चिक्कूचा ज्यूस आवडलं. हा अजून द्या अजून द्या अजून द्या बस. आता नेक्स्ट नेक्स्ट. आहे सोड की चम्मच सोड. <laughs> हां आता नेक्स्ट काय देणार आहेस?
काय खायचं आता तुला?
नेक्स्ट काय देणार आहेस?
Ice cream.
Ice cream. एकदम थोडंसं सीप दे आईस्क्रीमचा. हां आईस्क्रीम खाल्ली का? आवडली का आईस्क्रीम? हां नेक्स्ट घे, नेक्स्ट घे. हां आता काय?
रसमलाई.
रसमलाई. ए रसमलाई रसमलाई. अरे चम्मच सोड की पिल्लू.
खूप आवडली होती तुला रसमलाई है ना?
हा रसमलाई तिचं थोडंसं तोंड पुसून घे. हां रसमलाई खाल्ली आहे आता. आता नेक्स्ट काय राहिलंय?
काय खायचं? गुलाबजामुन.
खायचं थोडंसं नाही खाणार खायचं.
हां, गुलाबजामुन. गुलाबजामुन एकदम थोडं ते त्याच्यात जिभेला लाव आणि काढून घे, कारण की ते हे होणार ना, थोडंसं हार्ड असल्यामुळं, तिला दात नसल्यामुळं ते चावता येणार नाही.
हम्म.
गुलाबजामुन झाला. आता नेक्स्ट.
ज्यूस मध्ये काय घेते बाई?
हां, ज्यूस, बाकी सगळे ज्यूस राहिले ना. पपई, हे पपईचं ज्यूस, पपईचं ज्यूस, आ हा हा, पपईचं ज्यूस खाल, पपईचा ज्यूस खाल्ला.
नाही आवडलं
हा, ती म्हणत असेल एवढं सारे आयटम माझ्यासमोर ठेवले, एकही आयटमचं नाव मला माहीत नाही आणि काय काय खाऊ घालतायत काय माहीत.
ॲपल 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 ॲपलचं ज्यूस.
आता ॲपलचा ज्यूस, ॲपलचा ज्यूस, ॲपलचा ज्यूस, हे इथलं ॲपलचं ज्यूस, हे ॲपलचं ज्यूस होतं, यातलं घेतलंय. ॲपलचं ज्यूस खाल्लंय का? खाल्लंय, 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 आ खाल्लंय ॲपलचा ज्यूस. नेक्स्ट काय घेणार आहेस?
काय खायचं आणखी? बस झालं म्हणा, बस बस बस.
हां, नेक्स्ट काय घेणार आहेस? हे इकडचे ज्यूस घे ना, ज्यूस एक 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 सिप, ज्यूसचा एक एक सिप घे.
ज्यूस का घ्यायचं का?
हां, ॲप, हां, ते थोडंसं दे, ते थोडंसं. हां, हे मोसंबी ज्यूस घेतलं आहे, मोसंबी ज्यूस,
तुला आवडलाय मोसंबी ज्यूस बघा.
मोसंबी ज्यूस. अरे अरे, नाही आवडलेलं दिसत आहे, मोसंबी ज्यूस नाही आवडलेलं, टेस्ट थोडंसं हे असणार मोसंबीचा, गोड नसणार त्यामुळं.
आवडलं का?
हां, हे काय खरबूजचं ज्यूस, खरबूजचं, खरबूजचं ज्यूस घेतलं आहे आता. हे इथं खरबूजचं ज्यूस होतं, हे खरबूजचं ज्यूस घेतलं आहे. हां, नेक्स्ट.
काय घ्यायचं तुला सांग.
हां, वॉटरमेलन म्हणजेच टरबूजचं ज्यूस. खरबूज नंतर आता आलाय टरबूज, टरबूजचा ज्यूस आवडलाय? आवडलाय का टरबूजचा ज्यूस? हा, आवडलाय आमच्या मॅडमला, आवडलंय आमच्या बाईला, आवडलंय अन्विताला आवडलंय. हां, नेक्स्ट काय घेणार आहेस? हां, हे आहे पायनॅपल ज्यूस.
पायनॅपल.
हां, पायनॅपल ज्यूस घ्या, पायनॅपल ज्यूस आवडला का?
पायनॅपल ज्यूस.
पायनॅपल ज्यूस पिल्लू आवडलं?
आवडलं का?
पायनॅपल ज्यूस द्या म्हणते, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या पायनॅपल ज्यूस.
आवडलं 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 आवडलं.
हा हा,
तुझ्यासाठीच आहे.
पायनॅपल ज्यूस आवडलाय, पायनॅपल ज्यूस. हां, आता काय राहिलं? ज्यूस झालेत का सगळे?
झालं झालं,
आता काय राहिलंय?
बाकी नको. आणि आता चॉकलेट फेवरेट.
हे पेस्ट्रीचा टेस्ट दे थोडीशी. हे चॉकलेट थोडीशी मोठी हो मग खा चॉकलेट, सध्या नको खाऊ.
असं नाही खायचं
फोडून थोडंसं चॉकलेटचा टेस्ट का नाही.
थोडस.
हां, याच्यामध्ये आहे ना, ब्लॅक फॉरेस्टमध्ये चॉकलेट आहे. हां, खाल्लंय का?
हा खाल्ले थोडस.
खाल्लंय का? पेस्ट्री पण टेस्ट करून घेतली, म्हणजे त्याच्यामध्ये चॉकलेटही आलं आणि पेस्ट्री पण आले. त्याच्यात हे तोंड पुसून घे.
हम्म.
झालं आहे का?
हा.
बाकी काय राहिलं आता?
काहीच नाही.
झालं आहे का?
हम्म.
हां, मॅक्झिमम सगळं झालं आहे. तर हा जो व्लॉग आहे अन्नप्राशनचा व्लॉग, आमच्या अन्विताला सहा महिने कंप्लीट झाले, सातवा महिना सुरू आहे, म्हणून हा अन्नप्राशनचा व्लॉग बनवला आहे. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये शेअर करा. घरच्या घरी ह्या बनवला आहे आणि कमी खर्चामध्ये, तर त्या हिशोबाने जर आवडला तर लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्लॉगला व्ह्यूज कमी येत आहेत तर आपणास विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्लॉग आवडला तर लाईक नक्की करा. धन्यवाद.